akole तालुक्यातील विविध विकास कामांचा भव्य शुभारंभ शुक्रवार दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस वार सकाळी आठ वाजल्यापासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. शुभ हस्ते खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब, शिर्डी लोकसभा मतदारसंघ. प्रमुख उपस्थिती आमदार डॉक्टर किरणजी लहामटे, माजी आमदार वैभवराव पिचड. सन्माननीय उपस्थिती सौ सुषमाताई बाजीराव दराडे, माजी जिल्हा परिषद सदस्य. माननीय सुनीताताई अशोकराव भांगरे, व्हाईस चेअरमन, अगस्ती साखर कारखाना, अकोले. सौ रंजनाताई भरत मेंगाळ, माजी सभापती, पंचायत समिती, अकोले. उपस्थित मान्यवर इंजिनियर बाजीराव दराडे, संपर्क प्रमुख, शिवसेना उत्तर नगर जिल्हा. श्री कमलाकर कोते, शिवसेना जिल्हा प्रमुख. श्री कपिल पवार, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी. श्री विठ्ठलराव लंघे, जिल्हा अध्यक्ष, भाजप. विकास कामांचा शुभारंभ होत असलेली गावे. गावाचे नाव पाडाळणे, वेळ सकाळी आठ वाजता. कोतुळ, वेळ सकाळी नऊ वाजता. जामगाव, वेळ सकाळी दहा वाजता. कोठेवाडी, वेळ सकाळी अकरा वाजता. साम्रद, वेळ दुपारी साडेबारा वाजता. वाकी, वेळ दुपारी दीड वाजता. एकदरा, वेळ दुपारी सव्वा दोन वाजता. केळी रुम्हणवाडी, वेळ दुपारी तीन वाजता. टाहाकारी, वेळ दुपारी साडेतीन वाजता. समशेरपूर, वेळ दुपारी चार वाजता.